नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामती तालुक्यातील अंजनगाव येथे. मित्रांनो, आज अंजनगावमध्ये येण्याचं प्रथमतः एक पहिलं कारण एक आहे की ज्या मैदानाची पन्नास वर्षाची परंपरा असते बैलगाडीची, ते बैलगाडीचे मैदान ओपनचं मैदान आयोजित केलं. तर मित्रांनो, आज आपल्या समवेत अंजनगावचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ, सरपंच व युवा नेते सर्व आहेत. तर मित्रांनो, त्यांच्याकडून हे मैदान कशाच्या संदर्भात आहे ते जाणून घेऊया. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून हे मैदान कशा संदर्भात आहे.
सालाबादाप्रमाणे भैरवनाथ आमची यात्रा असते. ती यात्रा आता साजरी होत असताना त्या यात्रेच्या निमित्ताने या बैलगाडी शर्यत आम्ही बावीस तारखेला भरवत आहोत आणि त्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ह्या बावीस तारखेला आता बा एकवीस तारखेला संध्याकाळी पाचपर्यंत आम्ही बैलगाडीच्या नोंदणी घेणार आहोत. त्या दिवशी संध्याकाळी लॉट पडणार आहेत आणि बावीसला सकाळी नऊ वाजता बैलगाडी आता बैलगाडी शर्यत चालू होणार आहेत. अंजनगावचा गेली पन्नास वर्षापासूनचा असणारा इतिहास आणि या गावामध्ये भरपूर शौकीन होते बैलगाडी शर्यतीचे. आमच्या गावातले सुद्धा एक दोन तीन तीन नंबर आणणारे शेतकरी होते, परंतु आता त्याला एक वेळ स्वरूप आलं आहे आणि अशा प्रकारची बावीस तारखेला आम्ही अतिशय भव्य प्रमाणात अशी बैलगाडा शर्यत भरवणार आहोत.
तर मित्रांनो, आपण बक्षिसाचं स्वरूप जाणून घेऊया. प्रथम ते शेवटचं बक्षिसाचं काय आहे?
अ, प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकसष्ट हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांक एकतीस हजार आणि चौथ्या क्रमांकाचं बक्षीस एकवीस हजार, पाचवं क्रमांक अकरा हजार आणि सहावं क्रमांक सात हजार रुपये.
या मैदानाची प्रवेश फी किती?
प्रवेश फी सातशे रुपये आहे.
तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आहे का?
हो हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार भरवलं आहे.
तर या मैदानावरती पाण्याची सुविधा आहे का?
हा, पाण्याचे बैलगाडीसाठी बैलांसाठी टँकर आहेत आणि प्रेक्षकांसाठी पाण्याचे जार आहेत, दोनशे जार आहेत.
तर मित्रांनो, आपण या मैदानावरती काय अडथळा काय आहे का ते आपण आयोजकांकडून जाणून घेऊया. तर या मैदानावरती वडा, विहीर, नाला काय आहे का?
या मैदानावरती वडा, विहीर, नाला वगैरे तसा काही प्रॉब्लेम नाही आहे.
कुठं शेजारी तार कंपाऊंड हे
पूर्ण ओपन, तार कंपाऊंड वगैरे काय नाही, तर पूर्ण मैदान ओपन आहे.
हे मैदान दिलेलं सौजन्य कोणाची जागा आहे?
हे मैदान दिलेले सौजन्य अशोक र पर अशोक काका वायशे, अवी काका वायशे आणि लाला काका वायशे या तिन्ही लो भावांनी, तिन्ही बंधू हे परंपरेनुसार आम्हाला अंजनगावसाठी मैदान उपलब्ध करून देतात यात्रा कमिटीसाठी.
म्हणजे ह्या मैदान ह्या जागेवरती कायमस्वरूपीचं मैदान असतं, म्हणजे बैलगाडी मालकांना आहे.
हा पन्नास वर्षापासून त्यांची परंपरा आहे त्यांच्या घराची की गावात भैरवनाथ यात्रा कमिटीसाठी ज्या वर्षी यात्रा भरली, ज्या वर्षी बैलगाड्या शर्यत ग- गावाने भरवली, त्या वर्षी त्यांनी मैदान उपलब्ध करून दिलेलं आहे.
आजूबाजूला जे क्षेत्र असतात त्या क्षेत्राचं सहकार्य आहे का?
आजूबाजूला पण सगळे वायशे, नितीनदादा वायशे असतील, मोरे काका असतील, अजून काही ब बाकीचे शेतकरी असतील, बाळू वायशे असतील, त्यांनीही कधी त्रास दिला नाही. त्यांना त्यांना बैलगाडी मालकांचा त्रास होतो तरी ते ते त्रास सहन करतात.
तर मित्रांनो, या मैदानाचा पल्ला किती ते आपण आयोजकांकडून जाणून घेऊया. या मैदानाचा पल्ला किती आहे?
लांबी याची नऊशे फूट आहे आणि रुंदी चौ आत आत चौदा आहे, चौदा फूट रुंदी.
तर गाड्या थांबायसाठी जागा किती आहे?
पुढच्या बाजूला सोड ते तिकडल्या बाजूला पाचशे फूट आहे साधारण आणि पलीकडल्या बाजूला पाच सहाशे फूट आहे.
म्हणजे भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे. हो
तर खाली पट्टीची सुविधा आहे का?
आहे ना, पट्टीची सोय यावेळी केलेली आहे सोड सोडायच्या ठिकाणी.
तर ह्या मैदानाला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियमावली घातलेलं, ह्या नियमावलीचं पालन करूनच हे मैदान घेतलेलं आहे का?
अखिल भारतीय बा बैलगाडा संघटनेच्या जे नियम आहेत त्या नियमानुसारच बैलगाडी संघ होणार आहे शर्यत.
ते बैलगाडी संघटनेचा नियमावली तुम्हाला कशी वाटते?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची नियमावली अगदी छान आहे आणि त्यांच्या नियमानुसारच ही यात्रा आम्ही म्हणजे शर्यत बैलगाडी शर्यत पार पाडणार आहे आणि भरपूर त्यांचं सहकार्य झालेलं आहे.
तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बाबा मदने आणि अंजनगावचे आयोजक यांचा संपर्क होऊन हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार व महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी यांच्या सर्व नियमांचं पालन करून. तर मित्रांनो, आता आपण जाऊया जे काका आहेत त्या काकांकडं. तर ह्या मैदानाचं येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आव्हान करताना?
अ, साधारणतः पन्नास वर्षापासून हे मैदान अंजनगावचं भैरवनाथ यात्रा कमिटी उत्सव साजरा करतं. तर सुरुवातीच्या काळात इथं नामवंत गाड्या, लिंबूचे काकडे असतील, माझे कैलासवासी माझे सोबत रामराज जगताप, त्यांचे बंधू पुतणे धन्यगाव नानासाहेब जगताप, आत्ताचे चेअरमन पुरुषोत्तम त्यावेळेस लहान असायचे, तर हे आ इथं सलग ते तीन तीन वर्ष या गावातून ढाले घेऊन जायचे. त्यांच्या घरात आजही वाणेवडीलाही ढाले आणि खूप लोकांचं इथं म्हणजे रेसच्या बाबतीत म्हणजे शर्यत म्हटलं की इथं आसपासचे महिला भगिनी, युवक वर्ग, वडीलधारी, आसपासच्या परिसरातली म्हणजे आमच्या जिल्ह्यात बाहेरली असंख्य लोक रेसच्या म्हणजे एक इतर बाकीच्या कार्यक्रमाला थोडे कमी येतील, पण हा रेस ह्या भागात जिरायत भागात एक नंबर या ठिकाणी रेस होती. आणि वर्षानुवर्षे इथं परंपरा चांगली, निर्णय यात्रा कमिटी योग्य निर्णय घेते. आणि ह्यावेळेस अखिल भारतीय जे संघटना आहे, बारामती तालुक्याचे मधले अध्यक्ष महाराष्ट्र संघटना जे आहे आणि झेंडापंच जे आपले कोराळचे आहेत किंवा बाकीचे इथं जे सगळे यंत्रणा होणार आहे, तर चांगल्या प्रकारे यात्रा साजरी होईल अशी आम्हाला भैरवाच्या कृपेने आशा वाटते. आणि कुठल्याही बैलमाडी बैल मालकावर अन्याय होणार नाही. जो निर्णय आमची पंच कमिटी देईल तो अंतिम असेल आणि त्याला आम्ही बैलगाडा संघटनेचं ते पाहणार आहेत. तीन या ठिकाणी मोठ्या स्क्रीन आहेत, त्यामुळं कोणाच्यावर अन्याय होणार नाही अशा प्रकारचं या ठिकाणी बैलगाडीचं मैदान पार पडेल.
तर मित्रांनो, बरेचसे असं गावांच्या यात्रा कमिटीची इच्छा असते की मैदान भरवायचं, परंतु मित्रांनो मैदान भरवायचं काय सोपं काम नसतं. मैदान भरवण्यासाठी भरपूर अशी जागा लागते. तर आज आपल्याला या बारामती तालुक्यातील अंजनगाव येथे ज्यांनी जागा आज पन्नास वर्ष परंपराचे जागा जे देतात ते आपण त्यांच्याकडून त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. तर काय सांगचाल, जागा तुम्ही बैलगाडीला देता शर्यतीसाठी,
ही जुनी परंपरा चालू आहे वडिलांच्या चुलत्यांच्या काळापासून, तीच आम्ही बी पाठीमागं चालू ठेवलेली आहे. नंदीच्या आशीर्वादाने आम्ही कुठलीही अडचण किंवा
नंदीची सेवा आहे ह्या जास्त
नंदीची सेवा ह्याच्याकरता मैदान दिलेलं आहे आणि सहकार्य करतो.
मैदान. तर मित्रांनो, आज आपल्याला ज्यांचं मार्गदर्शन सतत असतं, आपल्याला मार्गदर्शन आणि गुरु हा तर पाहिजेच. त्याच्यासाठी आज आपल्याला यात्रा कमिटी असन, आज काका आहेत, काकांकडून सुद्धा ह्या मैदानाचे पन्नास वर्षाची परंपरा काय असते ते जाणून घेऊ. काका काय सांगता ना आता?
आता हे आमचं मैदान पन्नास वर्षापूर्वीचं आहे. पन्नास पन्नास म्हणतोय पण त्यापूर्वीचं मैदान आहे आणि ते याच ठिकाणी भरतं. सुरुवातीच्या काळामध्ये गावाशेजारी भरायचं, पण ते क्षेत्र बागायत झाल्यापासून आता ही वायशबंधू आणि मी स्वतः बैलगाडा पळायचं ठिकाण वायशबंधूंचं आहे आणि गाड्या सुटण्याचं मैदान हे जे दहा पंधरा एकर आहे ते स्वतःच्या माझ्या मालकीचं आणि माझ्या बंधूंच्या मालकीचं आहे. आम्ही त्या ठिकाणी सर्वतोपरी येणाऱ्या बैलगाडा मालकांना आणि प्रेक्षकांना सहकार्य करतो. इवन मी माझ्या स्वतःच्या दारात देखील पिण्याच्या पाण्याची सोय केलेली असते. एवढंच नाही तर एखादा गडबडीत जर बैलगाडा मालक आला तर त्याच्या बैलांच्यासाठी चाऱ्याची देखील सोय मी स्वतः करत असतो, पिण्याच्या पाण्याची सोय करत असतो. आणि अशा पद्धतीने ही सालाबादप्रमाणे चालू वर्षीही भैरवनाथाच्या कृपेने आम्हा सगळ्यांच्या सहकार्याने हे मैदान यशस्वी व्हावं एवढंच भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो.
बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा.
बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि आमच्या कष्टाचं, आमच्या कार्यकर्त्यांच्या कष्टाचं चीज होईल असं सगळ्यांनी येऊन ह्या ठिकाणी सहकार्य करावं आणि आमच्या ह्या बैलगाडा शर्यतीची शोभा वाढवावी.
तर तर बैलगाडी माल येणाऱ्या बैलगाडी मालकांना व प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
बैलगाडा मालकांना यात्रा कमिटीच्या वतीने मी ही विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी इथं उपस्थित रा राहावे, ऑनलाईन ब नोंद करून घ्यावी. जास्तीत जास्त नो नोंद होईल तेवढे त्या सगळ्यांना आमच्याकडून भरपूर सहकार्य मिळेल आणि तुमचं सहकार्याची अपेक्षा करतो की तुम्ही येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवावी आणि तुमचा सत्कार तुम्ही घेऊन जावा, अशी आमची यात्रा कमिटीच्या वतीने विनंती करतो.
तर.